सामाजिक कार्यकर्त्या, काँग्रेस महिला ब्लॉक उपाध्यक्षा मायाताई निवृत्ती शेठ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते कुणालभाऊ काळे यांच्या वतीनं सातपूर राजवाडा येथे दहीहंडी उत्सव मोठ्या थाटात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम सातपूर ग्रामस्थ आणि मान्यवर यांच्या उपस्थितीत दहीहंडी उत्सवाच्या कार्यक्रमाच्या श्रीफळ वाढवून उत्सवाची सुरुवात करण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून मायाताई निवृत्ती शेठ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते कुणालभाऊ काळे यांच्या वतीनं नवरात्र उत्सव, गणेशोत्सव यांच्यासह अनेक कार्यक्रम कुणालभाऊ काळे यांच्या वतीनं सातपूर शहरात किंबहुना सातपूर राजवाड्यात राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून सातपूर राजवाड्यात दहीहंडी उत्सव राबवल्यामुळे परिसरातून त्यांचे तोंड भरून कौतुक होत आहे. सर्वप्रथम प्रज्वल कुणाल काळे याला गोविंदाचा मान असल्याने त्यांनी दहीहंडी फोडली आणि यावेळीस प्रमुख मान्यवर म्हणून रवींद्र काळे, भिवानंद काळे, श्याम काळे, विनोद काळे, काळू काळे, राजू सोनवणे, सुनील काळे, रमेश वाघ, वसंत पंडित आदी जण उपस्थित होते. अधिक माहिती मायाताई निवृत्तीशेठ काळे, आयोजक कुणाल भाऊ काळे यांनी माहिती दिली.
सालाप्रमाणे या वर्षी सातपूर राजवाड्याच्या वतीने दहीहंडी उत्सव एकदम जोशात आणि जल्लोषात साजरी करत आहे. आणि कुठल्याही धर्माला ठेस न पोहोचवता आम्ही सगळे एकत्र येऊन हा सण साजरी करतो. आणि गेल्या 20 एक वर्षापासून आम्ही हा सण साजरी करत असतो, पण ताईची साथ लागल्याच्या नंतर अजून त्याच्यात जोरात आम्ही हा सण साजरी करतो. आणि त्याच्यानंतर हे पण सांगतो पुढं का येणाऱ्या काळात पण आम्ही हे गणपती असो, नवरात्र उत्सव असो, ताईच्या नेतृत्वाखाली एकदम जोरात आम्ही साजरी करू.
ओके.
भारत देश हा सांस्कृतिक आणि धार्मिक कार्याने पूर्ण विपुल झालेला आहे आणि त्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे सातपूर राजवाड्यामध्ये दहीहंडी जन्माष्टमीचा हा उत्सव फार मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात साजरी केला जातो. सर्व समाजातील सर्व धर्माचे लोक एकत्रित येऊन आमचे बंधू कुणालभाऊ काळे हे सर्वांना उत्साह करून धार्मिक कार्यासाठी सगळ्यांना एकत्र आणून आणि एखादा कुठलाही धार्मिक कार्यक्रम असो तो मोठ्या उत्साहाने साजरी करतात, पण त्यामध्ये त्यांचा एक सिंहाचा वाटा असतो आणि त्या अनुषंगाने मीही त्यांच्यासोबत एक खंबीर नेतृत्व म्हणून उभी राहते. आणि या प्रत्येक धार्मिक कार्यात किंवा सामाजिक महापुरुषांच्या जयंतीचा कार्यक्रम असो, त्या अनुषंगाने आम्ही नेहमी कार्यक्रम राबवत असतो आणि यापुढे पण राबवत राहणार.
यापुढे पण राबवू.
यात कुठलाही राजकीय हेतू नाही आहे आमचा.
हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शुभम काळे, आशू काळे, अविनाश काळे, भीमराज काळे, मास्टर काळे, संतोष काळे, अनिल गायकवाड, चेतन काळे, चेतन शिंदे, रामा काळे, कुणाल गांगुर्डे, करण गांगुर्डे, निखिल काळे, आशुतोष पगारे, तेजस नटावटे, विनय काळे, शेखर काळे, सागर काळे, तेजस नेटावटे, अनुराग काळे, सुयोग पाटील, पवन सिंग, आकाश सोनवणे, मयूर घाटोळ, गणेश घाटोळ, आरिफ शेख आदींनी अथक परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.